आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
नाशिक पुणे हा जो रेल्वे मार्ग आहे तो नाशिक पुणे रेल्वे मार्ग नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर करून पुण्याला गेला पाहिजे अशी आपली सगळ्यांची मागणी आहे. महारेल ही जी महाराष्ट्र शासनाची रेल्वे कंपनी आहे त्या महारेलनी हा तसाच पद्धतीचा मार्ग केला होता. मात्र आता सेंट्रल रेल्वे त्याच्यामध्ये आली आणि सेंट्रल रेल्वेनी हा महामार्ग जो आहे तो नाशिकवरून शिर्डी, शिर्डीवरून अहिल्यानगर शहर, अहिल्यानगर शहरावरून पुणे अशा पद्धतीने तो वळवण्याचा घाट त्या ठिकाणी घातलेला आहे आणि तो रेल्वे मार्ग आता पूर्णपणे बदललेला आहे. अशा पद्धतीची खुद्द रेल्वे मंत्र्यांनीच पुण्यामध्ये परवा माहिती देताना ही सगळी माहिती दिली आहे. वास्तविक मी यासाठी रेल्वे मंत्र्यांना आतापर्यंत दोन ते तीन वेळा स्वतः भेटलेलो आहे आणि त्यांना अश्विन वैष्णव साहेबांना मी याच्यात प्रत्यक्ष भेटून त्यांना विनंती केलेली आहे की हा रेल्वे मार्ग जर तुम्ही अशा पद्धतीने केला तर जसं आमच्याकडं म्हण आहे की पुण्याहून पुणतांबा त्या पद्धतीचे होईल आणि ह्या पूर्णपणे फेल हा प्रोजेक्ट ठरणार आहे. आणि म्हणून हा प्रोजेक्ट जो आहे तो नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर मार्गेच पुण्याला गेला पाहिजे, तरच ह्या मधल्या गावांचा विकास याच्यामध्ये होणार आहे. हे जे मधले गावं आहेत यांचा औद्योगिक विकास होणं अत्यंत गरजेचं आहे. नाशिकचा जो प्रगती होतीये, पुण्याची जी प्रगती होतीये, तशाच पद्धतीची प्रगती ही मधल्या भागाची झाली पाहिजे, अशा पद्धतीचा आमची सगळ्यांची मागणी आहे. परंतु शासनाने तो रद्द केला आहे, म्हणून त्याच्या विरुद्ध शासनावर दबाव आणण्यासाठी सर्व पक्षीय आणि सर्व स्तरातील समाजातील सगळ्या वेगवेगळ्या घटकांना सोबत घेऊन एक कृती समिती तयार करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. ती कृती समिती तयार आपण करतोय. याच्यामध्ये येणारे चारही खासदार असतील, सगळे आमदार असतील, सर्व पक्षीय नेते असतील, त्याचबरोबर विविध सामाजिक संघटना असतील, सहकारी संस्था असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन एक कृती समिती आपण संगम नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे कृती समिती नावाने आपण तयार केलेली आहे. त्याच्या माध्यमातून आता आपण लवकरच सह्यांची मोहीम पण आपण चालू करणार आहे. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील मी प्रत्यक्ष भेटून त्यांना देखील याच्यामध्ये तातडीने लक्ष घालण्याची विनंती करणार आहे.
परंतु
फक्त संगमनेर आणि सिन्नरवरचा अन्याय नाही आहे, हा नाशिकवरचा पण अन्याय आहे, हा नारायणगाव, जुन्नर, खेड, मंचर सगळ्या भागाचा अन्याय आहे. नाशिकवरून पुण्याला जायला एक तास पंचेचाळीस मिनिटामध्ये हायस्पीड रेल्वे जाणार होती आणि त्यांनी नाशिकचे देखील प्रगतीचे द्वार उघडले असते. मात्र आता ती रेल्वे जवळजवळ तीन साडेतीन तासाची साडेतीन तासाच्या अंतराने जाणार आहे. साडेतीन तासामध्ये तर माणूस गाडीने पोहोचतोय. मग हा रेल्वे मार्ग फेल होणार नाही तर काय होणार आहे, हा असा खऱ्या अर्थाने माझ्यासारख्याचा प्रश्न आहे. आणि मी निश्चितच रेल्वे मंत्र्यांनाही भेटणार आहे, परंतु त्यापूर्वी मी राज्याचे नेते म्हणून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटणार आहे आणि त्यांना याच्यामध्ये लक्ष घालण्याची विनंती मी करणार आहे.
मग तुम्ही असं म्हणताय की मंचर, नारायणगाव, खेड, तर मग येथील काही आमदार किंवा खासदार हे पण आपल्या आंदोलनामध्ये त्यांच्यासोबत काही आपलं बोलणं झालं?
मी म्हणजे एक वर्षापूर्वीच मी या सगळ्या आमदारांना स्वतः पत्र दिलेले आहे, त्याच्या कॉपी पण मी तुम्हाला देऊ शकतो. मी एक वर्षापासून सातत्याने या रस्त्यावरच्या सगळ्या आमदार आणि खासदारांना विनंती करतोय की तुम्ही तातडीने ह्याच्यात गांभीर्याने लक्ष घाला. दुर्दैवाने त्याच्यामध्ये आपण सगळे लोकप्रतिनिधींनी लक्ष न घातल्यामुळे हा रेल्वे मार्ग हा एक अहिल्यानगरवरून चालला आहे आणि अद्यापर्यंत आपण त्याच्यावर दबाव तयार करू शकलेलो नाही. म्हणून तातडीने सगळ्या लोकप्रतिनिधींनी मतभेद विसरून, सगळे पक्षीय मतभेद विसरून सगळ्यांनी समोर आलं पाहिजे, तरच सामान्य जनतेला इथं न्याय मिळणार आहे.
नाशिक पुण्याचा जो पहिला.
आता कोणी खोडा घातला काय घातला याला तर हा संशोधनाचा विषय, कोणीतरी त्याचं संशोधन करेलच भविष्यामध्ये. मात्र मला एवढंच वाटतं की तो नाशिकवरून शिर्डी, शिर्डीवरून अहिल्यानगर आणि अहिल्यानगरवरून पुणे असा महामार्ग हा कोणाच्याच कोणालाच न परवडणारा आहे आणि म्हणून तो सरळ मार्गानेच ही रेल्वे गेली पाहिजे असं आमचं ठाम मत आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.